नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर, krushi Mitra shridhar या यूट्यूब चॅनलवरती स्वागतच आहे. मित्रांनो, कापसाला जास्त प्रमाणात पाते व वाढीसाठी औषध कोणते मारावे ह्यासाठी आपल्याला मी समोर सांगणारच आहे. मित्रो, कापसाचे पीक हे साठ ते पासष्ट दिवस झाल्यानंतर आपल्या कापसाला जास्त प्रमाणात पाते येत असतील, वाढ जोमाने होत असेल व कापसाला बोंडे लागत असतील तर यावर तिसरी फवारणी कोणती मारावी यावर आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. मित्रो, जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळे कापसाची वाढ भरपूर प्रमाणात खुंटलेली आहे. त्यावर वाढ होण्यासाठी कापसाला कोणती फवारणी मारावी हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकलेलाच आहे, तरी तो आपण व्हिडिओ जाऊन पाहावा. पाहणे होत नसेल तर त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो अथवा व्हिडिओच्या शेवटी देतो. मित्रो, कापसाची पाते गळ न हो होऊ नये यासाठी पण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण जाऊन पाहावा. त्याची मी व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. मित्रो, कापसाच्या झाडे <clears throat> जास्त पाते वाढण्यासाठी कोणती फवारणी करावी आणि पात्याचं रूपांतर बोंडामध्ये होण्यासाठी कोणती फवारणी फवारणी करावी याबद्दल मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा जेणेकरून आपल्याला मा पुरेपूर फायदा होईल. मित्रो, मग कापसाला तिसरी फवारणी कोणती करावी व कशासाठी करावी? मित्रो, साठ ते पासष्ट दिवस झाल्यानंतर आपल्या कपाशीवरती जास्त प्रमाणात पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव दिसतो व पांढऱ्या प माशीचा प्रादुर्भाव दिसल्यामुळे व जास्त थ्रिप्स व मावाचा प्रादुर्भाव दिसतच असतो.
कापूस जाय
त्यामुळे आपण पांढरी माशीवर नियंत्रण कसे करणार आहोत हे पण आपण समोर पाहणारच आहोत. व तसेच पातेगळ जे आपण साठ ते पासष्ट दिवस झाल्यानंतर जे आपली पाते लागतात त्या पातेगळीसाठी रोग घालण्यासाठी कोणती फवारणी करावी याबद्दल पण पाहणारच आहोत.
निळा कलर बदलत होता दुकानात.
व पात्याचं रूपांतर फुलामध्ये, फुलाचे रूपांतर बोंडामध्ये कोणत्या प्रकारे होत आहे ते आपण कोणते टॉनिक घ्यावे ह्याबाबत पण आपण पाहणारच आहोत. व तसेच जास्त पाऊसधारामुळे आपल्या कपाशीवरती बुरशीजन्य रोग याचा प्रादुर्भाव येण्याची शक्यता असते व बुरशीनाशक कोणते घेणार आहोत या या यानंतर आपण पाहणारच आहोत. मग चला तर मग जास्त विलंब न करता आपल्या विषयाकडे वळू. मित्र हो, पांढऱ्या माशीवर नियंत्रण घालण्यासाठी मित्र हो, पांढऱ्या माशीवर नियंत्रण करण्यासाठी धानुकाचा आपल्या धनप्रीत हे कीटकनाशक आहे.
अशा पद्धतीने वांडर खाल्ले आहे.
त्या आशेटमा प्राईड वीस टक्के एस पीमध्ये असते. त्याचे प्रमाण जर आपल्याला घ्यायचं असलं तर प्रति पंधरा लिटर पाण्याला आपण दहा ग्राम घेऊ शकता. व त्याचसोबत आपण जास्त स्ट्रॉंग बनवण्यासाठी आपण बायरचं रिजंट पाच टक्के फेफ्रोलिन असलेले आपण पंचवीस एम एल त्यामध्ये दोन्ही मिसळून घ्यायचं असतं आणि छिडकाव करायचा असतो. त्यावर एकदम चांगल्या जबरदस्त स्वस्तामध्ये मस्त पांढऱ्या माशीवर नियंत्रण मिळू शकते. जर आपल्याला हे जर औषध उपलब्ध नसलं तर आपल्याला दुसरं औषध घ्यायचं असल्यास पोलीस सहा ग्रॅम प्रति पंधरा लिटरसाठी आपण वापरू शकता व तसेच सिजंटा कंपनीचे पोलो हे आपण पंचवीस ग्राम हे दोन्ही द्रावण मिसळून करून घेऊन कापासावरती छिडकाव केल्यानंतर पांढऱ्या माशीचा व थ्रिप्सचा अटॅक अजिबात राहत नाही, पूर्णतः एक अठ्ठेचाळीस तासात क्लिअर होतो. हे दोन्ही आपण हे दोन्ही हे करावे. त्यानंतर आपण पातेगळ आपली रोखण्यासाठी मित्र नियंत्रण करण्यासाठी आपल्याला माहीतच आहे बाजारामध्ये ब्रो बोरॉन हे आपल्याला मिळतेच. ते बोरॉन वीस आणि किंवा ऐंशी टक्क्यामध्ये असते. पातेगळ होऊ नये यासाठी आपण बोरॉन हे घेणे आवश्यक असते. बोरॉनचे प्रमाण आपण पंचवीस ग्राम प्रति पंधरा लिटरला हे पण घेऊ शकता. मग मित्र त्यानंतर आपल्याला एक चांगल्या प्रकारे कापसाची जोमाने वाढ होण्यासाठी व हिरवे पानं राहण्यासाठी अन्नद्रव्ये पानामध्ये हरितद्रव्ये हे जास्त प्रमाणात संख्या वाढवण्यासाठी आपल्याला टॉनिक घेणे गरजेचंच आहे. त्यामध्ये टॉनिक घेत असताना मित्र आपल्याला सर्वांचे शेतकऱ्याचे जे आवडते आहे ते फंटॅक प्लस टॉनिक हे घेणे आवश्यक असते. त्याचे प्रमाण आपल्याला माहीतच आहे, पंचवीस एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापरत असतो. जर कोण्या शेतकऱ्याला फंटॅक प्लस हे आपल्याला अवेलेबल नसला असलं तर त्यानंतर आपल्याला टाटा बहार पण घेणे आवश्यक आहे. टाटा बहारचे चाळीस एम एल हे प्रमाण आहे मित्रो. त्यानंतर टाटा बहार जरी मिळेल मिळलं नसलं तर इसाबीन, सिजंटा कंपनीचं इसाबीन घेणे आपल्याला पन्नास एम एल प्रति पंधरा लिटरला हे आवश्यकता असते. त्यानंतर आपल्याला हे झाले आपला पांढऱ्या माशीवर नियंत्रण, पातेगळ रोखण्यासाठी नियंत्रण आणि झाडाचे हिरवेगारपणा टिकून ठेवण्यासाठी व हरितद्रव्य जास्त प्रमाणात वाढवण्यासाठी झाडाला चांगली रोगप्रतिकारशक्ती देण्यासाठी व टॉनिक या पद्धतीनं आपण तीन घेतलेलेच आहेत. विषय आता समोरचा राहिलेलाच आहे. आपल्याला जास्त पावसामुळे आपल्या झाडामध्ये मुळ्यामध्ये आपल्या झाडावरती बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. ते बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपल्याला बुरशीनाशक घेणे आवश्यक असते. त्यामध्ये आपण बुरशीनाशक घेत असताना बायर कंपनीचा अँट्रोकल हे पावडरच्या स्वरूपात असते, ते पण घे घेतले तरी चालते. त्याचे प्रमाण आपल्याला तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटरला आपण बाहेरचे अँट्रो व आपण दुसरे ते जर आपल्याला बुरशीनाशक उपलब्ध नसेल तर आपण कॉम्पॅक्ट प्लस टाटा कंपनीचा असून त्याचे प्रमाण तीस एम एल हे आहे, ते पण बुरशीनाशक घेऊ शकतो. मित्र असे आपण एकंदरीत तीन ते चार औषधं सांगितलेले आहोत व जोमदार वाढीसाठी. मित्र हे प्लॉट बघतच आहे आपण, आपल्या आपल्या निय याच्याखाली आपण मार्गदर्शनाखाली हा प्लॉट केलेला आहे. हा प्लॉट एकदम जवळपास पासष्ट दिवसाचा आहे. तरी याला जवळपास एका झाडाला स सत्तर ते पंच्याहत्तर बोंड लागलेले आहेत. तरी मित्रो ह्याचं एकदम चांगल्या पद्धतीने नियोजन आहे. आपण सांगितल्याप्रमाणे हे बघा बोंडात सुद्धा रूपांतर झालेलं आहे. याच्यावरती आपण तिसरी फवारणी सांगितल्याप्रमाणे शेतकरी घेतलेलेच आहेत. तरी आपण हा प्लॉट आपला आहे तरी एकही पातागळ झालेली नसून आपण चांगलेल्या प्रकारे फवारणी घेतलेली आहे. एकही फवारणी पातागळ झालेला नाही. मित्रो अशाच प्रकारे आपल्या चॅनलला तुम्ही फॉलो करा. आपण जे माहिती सांगतो तो रिअल सांगतो मित्रो, कोणत्या कंपनीचं वगैरे ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही. जर आपल्याला याच पद्धतीने शेती करायची असली, स्वस्तमध्ये म कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देणारे जर आपण औषध पाहिजे असलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉन समोरील बटन दाबून नवनवीन माहिती आपल्याला मिळू शकते. तर चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.